कडकडत्या उन्हामध्ये आणि गरमीमध्ये शरीराला आतपर्यंत गारवा मिळावा याकरता आज आपण बनवणार आहोत limbu pudina sarbat. याला तुम्ही mint lemonade पण म्हणू शकता किंवा मिंट mojito. इन्स्टंट असा limbu pudina sarbat पिल्यावरती तुम्ही हमखास खुश व्हाल. गरमीमध्ये असा सरबत पिल्यावरती शरीर तर थंड राहीलच, पण पोटाच्या समस्या देखील दूर होतील आणि पचनक्रिया पण सुधरेल. पुदिनापासून आणि लिंबापासून असा सरबत एकदा बनवून तर बघा, पुन्हा पुन्हा बनवल्याशिवाय राहणार नाही. मग काय, वेळ न घालवता बघूया रेसिपी. त्याआधी ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. limbu pudina sarbat बनवण्यासाठी इथे आपण पहिल्यांदा एक मिक्सरचं भांडं घेणार आहोत आणि इथे आपण एक मूठभर पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. ही पुदिन्याची पाने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. फक्त मी इथे पाने घेतलेली आहेत, दांडांचा भाग काढून टाकलेला आहे. आपल्याला इथे एकदम फ्रेश अशी पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. pudina हा गरमीमध्ये शरीरास खूप फायदेशीर असतो. आता आपल्याला घ्यायचा आहे अर्ध limbu. आता हे limbu मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये पिळून घेणार आहे. limbu पिळताना आपल्याला गाळणीने याचा रस गाळून घ्यायचा आहे, म्हणजे बिया बाजूला होतील. हा सरबत आपण 2 लोकांसाठी बनवणार आहोत, त्याच्यामुळे अर्ध limbu इथे पुरेसा आहे. इथे मी मस्तपैकी limbu पिळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे 4 ते 5 चमचे साखर. आज आपण कुठलं सिरप बनवणार नाहीये, इन्स्टंट असा pudina आणि लिंबूचा सरबत बनवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला जास्त काही वेळ लागत नाही, फक्त 2 ते 3 मिनिटात हा सरबत तयार होतो आणि पियायला देखील मस्त लागतो. इथे आपण साखरेऐवजी खडी साखर देखील वापरू शकतो आणि हेल्दी असं ड्रिंक्स बनवू शकतो. आता याच्यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा काळं मीठ. काळं मीठ घातल्यामुळे इथे दुसरं कुठलंही मीठ घालायची गरज नाही. आता सरबत थोडं चटपटीत लागावं याकरता याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा चाट मसाला. पुदिन्याची पाने काळे पडू नयेत याकरता आपण याच्यामध्ये बर्फाचे खडे देखील घालू शकता, पण मी इथे बर्फाचे खडे न घालता थंड पाण्याचा उपयोग केलेला आहे. थोडं थंड पाणी घालून आपल्याला हे मिश्रण मस्तपैकी वाटून घ्यायचं आहे. मिश्रण वाटून झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण गाळून घेऊया. इथे मी एक वाटीमध्ये हे मिश्रण गाळून घेणार आहे. मिश्रण गाळण्यासाठी इथे आपण गाळणीचा उपयोग केलेला आहे, चहाच्या गाळणीचा उपयोग केलेला आहे. जो चोथा असेल तो बाजूला निघेल आणि सिरप बाजूला होईल. गरमीमध्ये असं limbu पुदिन्याचा सरबत जर पिलात तर शरीर एकदम थंडगार राहील. pudina हा थंड प्रकृतीचा असतो, त्याच्यामुळे असं limbu पुदिन्याचं सरबत गरमीमध्ये नक्की प्यावं. आता आपण हे सिरप बाजूला करून घेऊया.
म्हणजे आपल्याला हेल्दी असं लिंबू पुदिन्याचं सरबत बनवता येईल. बघा, लिंबू पुदिनाचं सिरप बाजूला तयार झालेलं आहे, ते पण इन्स्टंट असं मस्त सरबत तयार करायला घेऊया.
आपण
सरबत तयार करण्यासाठी इथे मी एक मस्त ग्लास घेतलेला आहे. ग्लास डेकोरेट व्हावा याकरता आपण एक लिंबूचा स्लाइस कट करून घेतलेला आहे आणि तो स्लाइस या ग्लासाला लावायचा आहे. म्हणजे limbu sarbat पिताना जरा वेगळीच फिलिंग येते आणि बघायला देखील छान वाटतं. आता या ग्लासामध्ये घालायचं आहे एक लिंबाची फोड, थोडी पुदिन्याची पानं पण तुम्ही चिरून घालू शकता याच्यामध्ये. आता घालूया तयार केलेलं सिरप, इन्स्टंट सिरप. हे सिरप आपल्याला घालायचं आहे आणि मग याच्यामध्ये घालायचं आहे सोडा. इथे तुम्ही पाण्याचा वापर देखील करू शकता, पण सोडा घातल्यावरती याची चव एकदम वेगळीच लागते. आता इथे मी घालणार आहे ग्लास भरून सोडा. सोडा घातल्यावरती तयार आहे पिण्यासाठी थंडगार असं शरीराला थंडावा देणारं limbu pudina sarbat. एकदा असं limbu pudina sarbat तुम्ही तयार करून बघा, पुन्हा पुन्हा केल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा कडकडत्या गरमीमध्ये पिण्यासाठी तर खूपच फायदेशीर. मग काय, तुम्ही पण असं लिंबू पुदिनाचं इन्स्टंट सरबत बनवताय ना? रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.